नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील राष्ट्रीय पेन्शन धारक कर्मचाऱ्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच पासून सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेतला आहे. यामधील महत्त्वपूर्ण बाबी पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. पन्नास टक्के पेन्शन प्राप्तीसाठी कमाल सेवेची अट. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये एन पी एस धारकांना किती टक्के पेन्शन मिळेल अशा पद्धतीने सुधारित पेन्शन प्रणाली अस्तित्वात आणली. परंतु या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून प्राप्तीसाठी कर्मचाऱ्याची शासन सेवेतील कमाल सेवा ही तीस वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक होणे आवश्यक असणार आहे. जे की जुनी पेन्शन योजनेमध्ये फक्त दहा वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर देखील सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी वीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर सुधारित पेन्शन योजनेमध्ये स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी कोणत्याही प्रकारची तरतूद केली गेली नाही. एन पी एस मधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम. एन पी एस प्रणालीमधील कर्मचाऱ्यांना दहा टक्के योगदान सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कायम ठेवण्यात आलेले आहे. तर ही कपात करण्यात आलेली रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसून सुधारित राष्ट्रीय पेन्शनमध्येच सदरचे कर्मचारी योगदान वापर करून पेन्शन दिली जाणार आहे. पेन्शन वृद्धी व जीपीएफ लाभ लागू नाही. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे पेन्शन वृद्धी तसेच भविष्य निर्वाह निधी लाभ लागू असणार नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.